नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण.
राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांत हिंदी आणि इंग्रजीसह मराठीचा वापर करणं बंधनकारक असल्याचा आदेश राज्य सरकारनं काढलाय. यासंबंधी सरकारनं परिपत्रक जारी केलं असून शासनाच्या या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणीची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांकडे असणार आहे. केंद्र शासनाच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील सर्व कार्यालयात सूचना फलकावर तसेच स्वयंघोषित पत्र लावणे बंधनकारक करण्यात आले. राज्यातील राष्ट्रीय बँका, दूरध्वनी, टपाल, विमा, रेल्वे आणि विमान प्रवास इत्यादी सेवा कार्यालये मराठीच्या वापरात आणण्यासाठी शासनानं हा आदेश काढला आहे. जागतिक स्किझोफ्रेनिया दिनानिमित्त जाऊ आनंदाच्या गावा हा कलाविष्कार आनंदाने जगू पाहणाऱ्या रुग्ण आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत पत्रकार भवनाच्या हॉलमध्ये पार पडलाय. परिवर्तन संस्था संचालित मानसरंग आणि किरण गटाकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध रेडिओ जॉकी संग्राम खोपडे उपस्थित होते. मराठवाडा मित्रपरिवार आणि मराठवाडा बहुउद्देशीय प्रतिष्ठान आयोजित मराठवाड्यातील रत्नांचा स्नेह मेळावा आणि आदर्श माता-पिता पुरस्कार सोहळा पुण्यातील लोणी कारभोरच्या एम आय टी कॉलेजमध्ये पार पडलाय. प्रतिकूल परिस्थितीतून ज्यांनी कष्टानं आपल्या मुलांना घडविले अशा मराठवाड्यातील मुलांच्या माता-पित्यांना पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते आदर्श माता-पिता पुरस्कारानं गौरवण्यात आले. पर्यावरण संवर्धन हे आता केवळ सामाजिक कार्य राहिलेलं नाही, तर या क्षेत्रात उद्योग, व्यवसायाच्या मोठ्या संधी आहेत. सौर ऊर्जा, कचरा व्यवस्थापन, सेंद्रिय शेती, पर्यावरणीय सल्लागार सेवा, हरित बांधकाम, जलसंवर्धन प्रणाली, इलेक्ट्रिक वाहने आणि त्यांची चार्जिंग स्टेशन्स अशा विविध संधी खुणावत आहेत. त्याचा फायदा तरुणांनी घ्यावा, असं मत प्रसिद्ध लेखक आणि उद्योजक शरद तांदळे यांनी व्यक्त केलंय. ग्रीन सोल्युशन्स संस्थेच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या क्षितिज प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी अठ्ठावीस नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर केलेत. सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून तयार केलेल्या प्रकल्पांना व्यावसायिकतेची जोड देण्यासाठी काही प्रकल्पांचे पेटंट मिळवून त्याचे व्यावसायिक स्वरूपात रूपांतर केलं जाईल, अशी माहिती कॉमन सेन्स टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष सागर बाबर यांनी दिली आहे. प्रसिद्ध तिरुमला तिरुपती देवस्थान परिसरात श्री बालाजीच्या साक्षीने लग्न करण्याची इच्छा असणाऱ्यांनी देवस्थानच्या संकेतस्थळाला भेट देऊन नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
तिरुमला कल्याण वेदिका असं या उपक्रमाचं नाव असून दोन हजार सोळा ते एक मे दोन हजार पंचवीस या कालावधीत कल्याण वेदिकेत सव्वीस हजार दोनशे चौदा जोडप्यांचा विवाह झालाय. लग्नात देवस्थानकडून पुरोहित, शुभवाद्य, हळद, केसर आणि बांगड्या मोफत पुरवल्या जातात. भारतीय जीवन विमा महामंडळ अर्थात एल आय सीनं चोवीस तासात सर्वाधिक विमा पॉलिसी विकून नवा विक्रम प्रस्थापित केलाय. एल आय सीच्या या विक्रमाची नोंद घेत Guinness Book of World Record यांनीच ही माहिती जाहीर केली आहे. एल आय सीच्या एकूण चार लाख बावन्न हजार आठशे एकोणचाळीस एजंट्सनी चोवीस तासात भारतात पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सात जीवन विमा पॉलिसी विकून हा नवा विक्रम प्रस्थापित केलाय. हे आमच्या एजंट्सच्या समर्पणाचं, कौशल्याचं आणि अथक परिश्रमाचं प्रमाण असल्याची माहिती एल आय सीनं जारी केलेल्या निवेदनात देण्यात आली आहे. पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना हमासनं गाझा युद्धबंदीचा अमेरिकेचा प्रस्ताव स्वीकारलाय. ट्रम्प यांचे विशेष प्रतिनिधी स्टीव्ह विटकॉफ यांनी हा प्रस्ताव मांडला होता. या नवीन प्रस्तावात दहा इस्रायली ओलिसांची सुटका आणि सत्तर दिवसांचा युद्धविराम यांचा समावेश आहे.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.